नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कृष्णजन्माष्टमीनिमित्त दहा सोप्या ओळी निबंध बघणार आहोत. पहिली ओळ आहे, या सणाला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात. दुसरी ओळ आहे, हा सण भारतात सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तिसरी ओळ आहे, श्रावण महिन्यात अष्टमी या तिथीला मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी हा सण साजरा करण्याची प्रथा आहे. चौथी ओळ आहे, या दिवशी लोक उपवास करून कृष्णाची गीते गात रात्री जागरण करतात. पाचवी ओळ आहे, कृष्णाच्या जीवनावर आधारित नृत्य, नाटकं देखील सादर केली जातात. सहावी ओळ आहे, श्रीकृष्णाला विष्णूचा आठवा अवतार मानले जाते. सातवी ओळ आहे, जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी dahihandi फोडली जाते. आठवी ओळ आहे, dahihandi ही सजवून उंच ठिकाणी टांगली जाते आणि मानवी मनोरे उभारून ती फोडली जाते. नववी ओळ आहे, दहीहंडीच्या उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या प्रसादास gopalkala म्हणतात. दहावी ओळ आहे, गोविंदा आला रे आला असे म्हणत लहान थोर नाचत या उत्सवात सामील होतात.